ही जी इथे सुंदर सुंदर दिसणारी मुलगी आहे, ती जेवढी सुंदर दिसते तेवढ्या कपटीपणाने ती काहीतरी काहीतरी करू पाहते आमच्या सिरियल.
Planning and plotting.
मला असं वाटतं की डेली सोप कुठली चालण्यासाठी काय entertainment, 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 जे तीन घटक महत्त्वाचे असतात ते सगळे आमच्या सिरियलमध्ये होते त्यावेळेला.
Entertainment. तर रोहनचा तो पहिला प्रोमो होता आमच्या मालिकेचा ज्याला मिलियन्स व्ह्यूज गेले होते.
हो हो, हो, हो.
तो पहिला आणि त्याने इतकं उत्तम, तो उत्तम काम, प्लॅनिंग रेडी होतं आणि एक आम्ही बॉम्ब टाकलाच दारात उभं राहून की बाई हमने की है शादी, अभी कुछ नहीं हो सकता.
म्हणजे आम्हाला खरं तर सो शॉकिंग फॉर अस की ह्या दोघांच्या लग्नाची प्रेक्षक वाट बघत होते.
कमेंट हो.
शब्द हे साक्षीचे खूप चांगले मित्र आहेत, <laughs> ते खूप चांगल्या पद्धतीने करू शकते. भाजीत भाजी मेथीची, संचिता माझ्या प्रीती.
संचिता माझ्या प्रीतीची, हा मण्याने पण घेतला होता.
हो का?
हो. मग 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 मला
संचिता खूप सुंदर गाते, साक्षी खूप सुंदर गाते. मी सगळ्यांना सांगतो, तिची चाल थोडी वेगळी असते पण ती सुंदर असते.
मग मला उखाणा सगळ्यांना आवडते म्हणून बनवली कांद्याची पात.
सुजितला भीती वाटते जी मुलगी जवळ येता, सुजितला भीती वाटते जी मुलगी जवळ येता. <laughs>
रोहन आणि साक्षी, पहिलं तर स्वागत आहे तुमचं स्टार मीडिया मराठीमध्ये.
धन्यवाद, thank you.
Thank you.
Last time आम्ही लग्नासाठी आलो होतो पण रोहन भेटला नव्हता आणि आता जोड्याने एकत्र आपण इंटरव्ह्यू करतोय. पहिले तर कसे आहात आणि कसं चाललंय शूट?
आम्ही खूपच मस्त आहोत. तू कसा आहेस?
आम्ही मस्त मजेत आहोत.
<laughs> आम्ही खूप मस्त आहोत, उत्तम चाललंय शूट.
रोहन, काय सांगशील?
खूप ट्विस्ट, खूप टर्न्स, खूप प्लॉट्स, खूप प्लॉटिंग.
<laughs> Planning and plotting.
ही जी इथे सुंदर सुंदर दिसणारी मुलगी आहे ती जेवढी सुंदर दिसते तेवढ्या कपटीपणाने ती काहीतरी काहीतरी करू पाहते आमच्या सिरियलमध्ये.
Seriously.
लग्नाचा ट्रॅक खूप सुंदर चालू होता आणि त्याच्यानंतर तू गायब होतास, तर तुला किती ट्रोलिंगचा सामना करावा लागला का, की सोशल मीडियावरती कसं तुला रिस्पॉन्स येत होता त्याचा?
हो हो, अजूनही त्याला विचारतात सगळे.
हो,
बापरे.
की आत्ताही आम्ही परवा एक कुठली तरी पोस्ट गेली होती, त्याच्याही खाली कोणीतरी खूप मोठी कमेंट केली होती.
हो.
खरं तर मी प्रयोगांसाठी कुठेतरी गेलो होतो ना.
आणि तुला माहितीये का, आम्ही तुला आठवतं ना सिद्धेश, आम्ही म्हणलं पण होतं, आम्ही खूपच मिस करतोय रोहनला, खूपच मिस प्रयोगांसाठी गेला होता तो.
<laughs> हो, आणि मी पण खूप मिस करत होतो इथले व्हिडिओ बघून, कारण मला कळत होतं की किती मजा करतायत मला सोडून, गाणं गातायत आणि खूप सुंदर झाला पण तो अख्खा सोहळा.
येस, डान्स करतोय, खूपच मजा आली.
म्हणजे मी स्वतः या सिरियलचा एक भाग आहे, पण जेव्हा तो सगळा एपिसोड मी बघत होतो त्यावेळेला मी मिलिंदाला फोन करून किंवा सेटवर प्रत्येकाला सांगितलं की एवढे सुंदर दिसत होते सगळे आणि एवढं सुंदर झालं होतं सगळं. सो म्हणूनच कदाचित प्रेक्षकांना ते सगळे एपिसोड्स खूप आवडले आणि आमचा TRP खूप वाढला होता.
वाढला होता. येस, कॉन्स्टंट आहे.
बरं लग्नामध्ये तू नव्हतास पण हळदीमध्ये होतास.
कॉन्स्टंट आहे.
तुझ्या बायकोने काही सांगितलं का, किंवा तुमच्या हळदीचे दिवस तुला आठवले का, तिने काही सांगितलेले?
नाही, असे काही दिवस म्हणजे ह्याच्यातनं काही मेमरीज माझ्या जागृत नाही झाल्या, कारण आमची हळद फारच बेसिक साधी छान होती. पण ऑब्व्हियसली सिरियल असल्यामुळे आणि स्वानंदीचं लग्न नेमकं कोणाशी होणार आहे आणि त्या सगळ्यामध्ये संचिता काय करणार आहे, कशा पद्धतीने तिचा सहभाग असणार आहे, त्याच्यामुळे खूपच कपटी सगळं ते प्लॅनिंग होतं.
येस.
आणि पण ते सुद्धा एपिसोड आमचे खूप छान झाले. मग आम्हाला सोशल मीडियावर म्हणा किंवा इतर ठिकाणी खूप चांगल्या प्रतिक्रिया येत होत्या की हे एपिसोड चांगले होत आहेत, ज्या पद्धतीने होत आहेत. आणि मला असं वाटतं की डेली सोप कुठली चालण्यासाठी काय एंटरटेनमेंट, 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 जे तीन घटक महत्त्वाचे असतात ते सगळे आमच्या सिरियलमध्ये होते त्यावेळेला.
एंटरटेनमेंट. आणि जे हळदीचं म्हणतोयस तू, तर रोहनचा तो पहिला प्रोमो होता आमच्या मालिकेचा ज्याला मिलियन्स व्ह्यूज गेले होते.
हो.
तो पहिला, आणि त्याने इतकं उत्तम, तो उत्तम काम करतोस, पण ते खूपच अंगावर येण्यासारखं होतं आणि फारच सुंदर झाले होते ते एपिसोड्स.
जाऊ मी, जाऊ मी.
Shut up.
<laughs>
<laughs>
बरं, लग्नात ट्विस्ट तर होतेच, पण त्याच्यानंतर मोठा ट्विस्ट घडला की तुम्ही दोघं लग्न करून घरात आलात.
हो, हो, हो.
सो साक्षी, तुला काय प्रतिक्रिया आल्या होत्या त्याच्या?
येस. मी लग्नात तर खूपच सुजितला मिस केलं, म्हणजे संचिताने खूपच, कारण त्या दोघांचं लग्न होत होतं आणि मी आपली एकटीच होते, माझं काय आहे पुढे. पण <laughs> येस, बॅक स्टोरी होती, तिचं सगळं प्लॅनिंग रेडी होतं आणि एक आम्ही बॉम्ब टाकलाच दारात उभं राहून की बाई हमने की है शादी, अभी कुछ नहीं हो सकता.
नाही, आणि आम्ही दोघं पण म्हणजे रोहन आणि साक्षी म्हणून पण आम्ही बऱ्याचदा आमचे लेखक असतील, आमचे दिग्दर्शक असतील, सगळ्यांना विचारतो आमचं लग्न कधी होणार आहे. म्हणजे हे ठीक आहे, हे सगळं चाललंय तुमचं ते सगळं ठीक आहे, कारण ह्या म्हणजे सुजित इंडिव्हिज्युअल म्हणून किंवा संचिता इंडिव्हिज्युअल म्हणून आत्तापर्यंत त्यांचं कॉन्ट्रीब्युशन होतंच, पण हे दोघं एकत्र म्हणजे आम्हाला खरं तर we are so shocking for us की ह्या दोघांच्या लग्नाची प्रेक्षक वाट बघत होते.
कमे हो.
म्हणजे एक मणी आदर्श नवरा किंवा स्वानंदी आदर्श बायको ह्यांच्या लग्नाची वाट बघताय हे आमचं असं होतं की हां त्यांची वाट बघितलीच जाणार आहे, पण ह्या दोघांच्या लग्नासाठी किंवा त्यांच्या केमिस्ट्रीसाठी सुद्धा लोक वाट बघत होते, उत्सुक होते.
हो, हो, हो.
ही खरंच खूप मोठी पोचपावती होती आम्हा दोघांना. आणि
आणि ना ते सगळं न सांगता झालं बरं का.
हां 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 हां
केमिस्ट्री पण आमची ग्रॅज्युअली डेव्हलप झाली छान. ते आम्ही ठरवून हे करूया असं काहीच झालं नाही, पण ते कळतं प्रेक्षकांना, जे पोहोचलं प्रेक्षकांपर्यंत.
हो हो.
सिरियसली आम्ही खरंच ब्लेस्ड आहोत की आम्ही जे करतोय ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं.
किंवा लग्नानंतर पण ना आत्ता त्या दोघांची नोकझोक ना हां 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 त्याच्यात एक छुपा ह्युमर आहे किंवा ते दोघंही त्यांच्या पद्धतीने काहीतरी वाईट करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्याच्यात पण ते कसे फेल होतात किंवा त्यांचं प्लॅनिंग कसं सक्सेसफुल होत नाहीये, हे करताना सुद्धा ना आम्ही आमच्या पद्धतीने एक ह्युमर सांभाळण्याचा त्यात प्रयत्न केला आहे, जेणेकरून हेवी ऑन ड्रामा फक्त नसावं, लोकांना ते छान ह्युमरस सुद्धा वाटलं पाहिजे, याचा प्रयत्न आम्ही करतो आणि तेही लोकांना आवडतंय.
ते आवडतंय सगळं, आवडतंय. हां. हो,
So we are glad.
ते तेवढंच हॅपीली ऍक्सेप्ट करतात सगळं.
हो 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 हो.
या प्रश्नावरती तर मी येणारच आहे, पण लग्न सरप्रायझिंग होतं आणि आता मंगळागौर शूट होतोय, सो उखाणा तर बनतोच आहे.
हो. <laughs> बापरे. ए
आणि हिनेच घ्यायचा असतो ना उखाणा.
नाही, तुझंही लग्न झालंय, तुही.
बापरे,
नाहीच, म्हणजे मी त्या दिवशी रेडी केला, तिथल्या तिथे रेडी केला होता मी. आत्ता मला आठवणं जरा सुचणं कठीण आहे.
साक्षी हे करू शकते, कारण शब्द हे साक्षीचे खूप चांगले मित्र आहेत. <laughs> ती खूप चांगल्या पद्धतीने करू शकते.
बापरे.
रोहन, तुझ्या लग्नातलाही तू घेऊ शकतोस उखाणा.
मी नव्हतं असं काही केलं लग्नात बिग्नात.
हा, तू घेऊ.
नाही यार, काय उखाणा घ्यायचा? तूच सांग, तो मी घेतो.
मी खूपच, ए प्लीज, नको नको नको.
काहीतरी बेसिक घे ना, मलाही सांग. आणि काहीतरी भाजीत भाजी मेथीची, संचिता माझ्या प्रीती.
संचिता माझ्या प्रीतीची. हा म्हणाने पण घेतला होता.
हो का?
हो हो हो. म्हटलं म्हणा प्लीज हा घेऊ नकोस. तर तो म्हणे मी हाच घेणार होतो.
हा उखाणा सुजित राव आणि
किंवा ठीक आहे, उखाणा नाही तर एखादं गाणं होऊन जाऊ दे.
गाणं म्हणू शकतेस.
नाही नाही, मग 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 मला
संचिता खूप सुंदर गाते, साक्षी खूप सुंदर गाते, मी सगळ्यांना सांगतो.
मग मला उखाणा घेणं परवडेल.
नाही, साक्षीचं गाणं व्हायलाच पाहिजे.
<laughs> ए, नाही यार, नाही.
तिची चाल थोडी वेगळी असते पण ती सुंदर असते.
बरं, मी उखाणा घेते. <laughs> सगळ्यांना आवडते म्हणून बनवली कांद्याची पात.
बरं,
संचिताचं हे रूप पाहून सुजितला आला वाद. <laughs>
हा उखाणा सिरियलला अगदी करेक्ट जातोय, कारण आमच्या सिरियलमध्ये मी तिला हेच सांगत असतो की गप्प बस, तू बोलायला लागली की कान दुखायला लागतात माझे.
मी सिरियलच्या अनुषंगानेच घेतलाय. <laughs> हो हो हो.
हे मला नाही उखाणा, मला काय, मला
मग गाणं गा. गाणं गा. तो तो त्याचा आवाज खूपच सुंदर आहे, उत्तम गातो तो. हो, गाणं गा.
अबे कुठलं गाणं?
कुठलंही.
नाही नाही, तू उखाणा सांग मला पटकन, लवकर, कुठला तरी.
काय घेशील? छान घे हा, माझं नाव असणार, संचिताचं नाव.
सिरियलच्या अनुषंगाने हिने जसा उखाणा घेतला तसा मीही घेतो सुजित म्हणून. सुजितला भीती वाटते जी मुलगी जवळ येता, सुजितला भीती वाटते जी मुलगी जवळ येता, ती म्हणजे संचिता, संचिता, संचिता. ही आमची केमिस्ट्री आहे सिरियलमधली.
बरं, मंगळागौर आहे. संचिता चांगली नटलेली आहे. सुजितला वेगळं काही दिलेत का कॉस्ट्युम किंवा काही वेगळं असं असणार आहे?
नाही नाही, हा सण महिलांचाच आहे, मुलींचाच आहे, त्यामुळे आम्ही आमच्याकडे अजिबात लाईमलाईट घेतलेलं नाही आहे.
महिलांचा आहे.
अतिशय सुंदर दिसते साक्षी आज, किंवा रादर आमच्या सेटवरच्या सगळ्याच मुली. सो आलो, सुंदर दिसते साक्षी आमच्या सेटवरच्या सगळ्याच मुली. सो मला असं वाटतं की प्लीज छान दिसा, सुंदर दिसा आणि सिरियलचं TRP वाढू दे.
<laughs> हो, तो हेच म्हणणार आहे आता, TRP वाढणार. पोरी सुंदर दिसलं की TRP वाढणार. सो आमच्या मालिकेत आम्ही मंगळागौर शूट करतोय आणि मला पर्सनली मंगळागौर खूप आवडते. तुम्ही आत्तापर्यंत जसं आमच्या मालिकेवर प्रेम केलेलं आहे तसंच यापुढेही प्रेम करत राहा. आमचे सगळे एपिसोड्स पहा आणि आमची मालिका पाहायला विसरू नका. सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता नवी जन्मेन मी, फक्त आपल्या सन मराठी वाहिनीवर.
सन मराठीवर.
Thank you.
Thank you.